नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
अहिल्यानगर जिल्हा परिषदेची निवडणूक लांबणीवर पडली असून दुसऱ्या टप्प्यात ही निवडणूक होणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यातच निवडणूक लांबणीवर गेल्यामुळे इच्छुक उमेदवारांच्या नशिबी अजूनही प्रतीक्षा कायम आहे. कारण अकोले आणि श्रीरामपुरातील पंचायत समितीत आरक्षणाने 50% मर्यादा ओलांडल्यामुळे ही निवडणूक लांबणीवर गेली आहे. निवडणूक आयोगानं अहिल्यानगर वगळता 50%पेक्षा कमी आरक्षण असलेल्या 12 जिल्हा परिषद आणि 125 गणांचा कार्यक्रम मंगळवारी जाहीर केला आहे. आता 21 तारखेला होणाऱ्या सुप्रीम सुनावणीकडे नगरकरांचं लक्ष असून त्यात भूमिका स्पष्ट होणार आहे. जिल्ह्यातील 12 नगरपालिकांचा रणसंग्राम झालाय. त्यानंतर महानगरपालिकांची निवडणूकही अखेरच्या टप्प्यात आली आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांना झेडपी, पंचायत समिती निवडणुकांचे वेध लागलेले होते. मंगळवारी निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होती. यामध्ये अहिल्यानगरचं नाव असेल का याविषयी कार्यकर्त्यांना उत्कंठा होती. मात्र सर्वोच्च न्यायालयानं 50%पेक्षा कमी आरक्षण असलेल्याच जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर केल्या. त्यामुळे अहिल्यानगर पुन्हा काही दिवस लांबणीवर पडल्याचं दिसून येतं. दरम्यान जिल्ह्यामध्ये 14 पंचायत समितींचं आरक्षण हे तालुका स्तरावर काढण्यात आलेलं होतं. अकोले आणि श्रीरामपूर या पंचायत समितीचे आरक्षण हे 50%पेक्षा पुढं गेलं आहे. अकोले पंचायत समितीमध्ये 12 गण आहेत. यामध्ये अनुसूचित जातीसाठी 1, अनुसूचित जमातीसाठी 6 आणि OBC अर्थात नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी 3 अशा प्रकारे 12पैकी 10 जागा या आरक्षणात काढलेल्या होत्या. एकूण जागांच्या तुलनेमध्ये अकोल्याचे आरक्षण हे 84%पर्यंत गेलं आहे. तसेच श्रीरामपूरमध्ये पंचायत समितीचे 8 गण आहेत. अनुसूचित जातीसाठी 2, अनुसूचित जमातीसाठी 1 आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग 2 गण आरक्षित काढण्यात आले आहेत. अशा प्रकारे 8पैकी 5 गण आरक्षित झाले असून 3 गण सर्वसाधारणसाठी ठेवले आहेत. आरक्षणाची टक्केवारी ही 62%पेक्षा अधिक आहे. एकूणच अकोले आणि श्रीरामपूर पंचायत समितीच्या गणांमध्ये आरक्षणाची मर्यादा ही 50%पेक्षा जास्त ओलांडली गेली आहे. अकोले पंचायत समितीच्या 12 गणांमध्ये 3 गण हे ओबीसींसाठी राखीव ठेवण्यात आलेले आहेत. मात्र संभाव्य बदलानुसार आता ओबीसींचे तीनही गण रद्द केले जाऊन सर्वसाधारणसाठी 5 गण ठेवले जाऊ शकत आहेत. तर श्रीरामपूरमध्येही ओबीसींचा एक गण कमी केला जाण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना कोणतेही निर्देश मिळाले नाही आहेत. DSNews24साठी अश्विनी पुरी, अहिल्यानगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.